इचलकरंजी पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कामात चालढकलपणा व प्रदीर्घ काळापासून प्रलंबित कामं या संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मंगळवारी सकाळी पुरवठा कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची कानउघाडणी करत चांगलीच झाडाझडती घेतली. येत्या चार दिवसात प्रलंबित कामं अपडेट करावीत असा इशारा देतानाच या प्रश्नी सोमवारी पुन्हा बैठक घेण्यात येईल असं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. येथील पुरवठा कार्यालयाकडून रेशन कार्ड व तत्सम कामासंदर्भात वारंवार चालढकलपणा केला जातोय. त्यामुळे नागरिकांना एका कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागतात. शिवाय रेशन धान्य मिळण्यासाठी आवश्यक बारा अंकी क्रमांक संदर्भात अनेक नागरिकांनी पुरवठा कार्यालयाकडे अर्ज केले आहेत, परंतु कार्यालयाकडून सर्व्हर डाऊन असल्याचं कारण पुढे करत ही कामं प्रलंबित ठेवली आहेत. शिवाय ज्यांना बारा अंकी क्रमांक आहे त्यांना धान्य चालू करण्याबाबत अनास्था दर्शवली जाते. या सर्व प्रश्नांबाबत नागरिकांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांची यांनी भेट घेऊन त्यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलं होतं. त्याची दखल घेत मंगळवारी सकाळी आमदार आवाडे यांनी पुरवठा कार्यालयात येऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांची तातडीची आढावा बैठक घेतली. यावेळी अपर तहसीलदार सुनील शेरखाने, पुरवठा अधिकारी दिनेश आडे, सुरेखा पोळ, सीमा आगाशे, तेजस्विनी पाटील, कल्पना खाडे, आशिष पाटील आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आवाडे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच कानउघडणी करत सर्व्हर डाऊन आहे, वेबसाईट बंद आहे अशी कारणं सांगणं बंद करून नागरिकांची कामं मार्गी लावा असं सांगतानाच संगणकावर संबंधित वेबसाईट उघडण्यास लावली असता ती सुरळीतपणे सुरू असल्याचं निदर्शनास आलं. रेशन कार्डवर बारा अंकी क्रमांक संदर्भातील सर्व अर्ज तातडीनं मार्गी लावण्यासह ज्यांना क्रमांक आहे त्यांचं अन्नधान्य सुरू करावं, नवीन नोंदणीप्रमाणे धान्याचा कोठा वाढवून घेण्याबाबत सूचना केल्या. यावेळी इचलकरंजी पुरवठा कार्यालयाकडे आवश्यक कोटा शिल्लक नसल्याचं सांगितलं असता आमदार आवाडे यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क साधत माहिती जाणून घेत तातडीनं इचलकरंजीसाठीचा कोटा वाढवून देण्याची मागणी केली. यावर जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिली. तर बारा अंकी क्रमांकानुसार आवश्यक तो धान्य कोठा आपण शासनाकडून मंजूर करून घेऊ असं सांगितलं. चर्चेअंती येत्या चार दिवसात सर्व प्रलंबित कामं अपडेट करून घेण्यात यावीत, या संदर्भात पुन्हा सोमवारी बैठक घेऊ असं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी संजय केंगार, रमेश पाटील, पैलवान अमृत भोसले, अनिल शिकलगार, सुखदेव माळकरी, बाळासाहेब कलागते, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, सुखदेव माळकरी, मिंटू सुरवसे, राजू भाकरे, रामा पाटील, राजू दरिबे, प्रदीप दरिबे, विनायक शिंगारे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.